जे दोन होते त्याचे किती झाले? चौदा झाले. पुन्हा एकदा म्हणा, चौदा होते त्यांचे, एक झाला, एक एक झाला. उद्धव ठाकरेंनाही संसन सणसणीतपणे दिलेली राजकीय कानफडात आहे. यातून उद्धव ठाकरेंनी शिकलं पाहिजे की त्यांच्यावरती वेळ काय येते. या जगातला कुठलाही पक्षप्रमुख असा नाही की आपल्याच आमदाराला संपवून टाकायचा. इतका घाणेरडा विचार, नीच विचार, खालच्या बाजूचा विचार हा फक्त उद्धव ठाकरेलाच येऊ शकतो. इथं काही सुभेदार पाठवले होते, व्यासपीठावर सगळ्यांची हकालपट्टी, व्यासपीठावर सुभेदारांनी नियुक्त्या केल्या. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अशी नव्हती, अशी नव्हती. आणि म्हणून बांधवांनो, मला अतिशय आनंद होतोय की आज योगेशदादाच्या पाठीशी दापोली मतदारसंघामधल्या या दापोली नगर परिषदेचे चौदा नगरसेवक खंबीरपणे पाठीशी उभे राहत आहेत एक महिन्याच्या आतमध्ये. मी खालिदभाई, अनुभाई तुम्हाला सांगतो एक गोष्ट, तुम्हाला कदापि पश्चाताप होणार नाही. शेवटी जनता आपल्याला निवडून देते ती विकास कामासाठी. माझ्या वार्डाचा विकास झाला पाहिजे, माझ्या भागाचा विकास झाला पाहिजे, आम्हाला पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, खड्डे मुक्त रस्ते आम्हाला हवेत, चोवीस तास आम्हाला वीज हवी, आम्हाला चांगली हॉस्पिटलची सुविधा हवी. ह्या सगळ्या सुविधा नगर परिषद आज देखील नाट्यगृह नाही. दापोलीचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये आहे, पण दापोली नगर परिषदेमध्ये आज देखील नाट्यगृह नाही. इतका मोठं मैदान, काय नाव आहे मैदानाचं? आझाद मैदान आहे काय आझाद मैदानामध्ये? इलं इलं काही नाही, काही नाही आझाद मैदानामध्ये. मी दादाला विनंती करणार आहे आणि बाप म्हणून आदेश देणार आहे, सगळ्यात पहिल्यांदा माझ्या या नगर परिषदेतल्या माय भगिनींचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न पंधरा दिवसाच्या आत सुटला पाहिजे. पंधरा दिवसामध्ये. मग पन्नास कोटी लागू देत, ऐंशी कोटी लागू देत. मी काल माहिती घेतली, जवळजवळ नव्वद कोटी लागतात, ब्याण्णव कोटी. म्हणजे माझा आकडा थोडा दोन कोटी खाली आला, पण मी आसपास जवळपास आहे. ब्याण्णव कोटीची नळपाणी योजना दादा उद्याच्या एक महिन्याच्या आतमध्ये काम चालू झालं पाहिजे, अशा पद्धतीनं तुमच्याकडनं अपेक्षा सगळ्यांची आहे. आणि दुसरं काम आझाद मैदान.
प्रचंड असं आझाद मैदानामध्ये काम झालं पाहिजे, विकास झाला पाहिजे, तटबंदी बांधली पाहिजे, झाडं लागली पाहिजेत आणि एक चांगलं स्टेडियम झालं पाहिजे. पूर्णपणे उभा आहे. कोकण पुन्हा एकदा भगव्या झेंड्याशी बांधिलकी आहे. सगळा कोकण पुन्हा एकदा एकनाथ शिंदेच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. हे चौदा नगरसेवकांनी दापोलीच्या जाऊन दाखवून शिक्कामोर्तब केलाय. मी सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानतोय. हे बघा, आमचे बाळशेठ आले तिथं. बाळशेठ या इकडे, इकडे या. इकडे या. हे बघा, बाळशेठ आलेले आहेत. यांनी आताच एकनाथ शिंदे साहेब आले होते रत्नागिरीला, त्यांनी प्रवेश केला शिवसेनेमध्ये. ते स्वतः माझ्याकडे आले खेडला, भाई मला तुमच्यासोबत यायचं आहे. हे कोण बाळशेठ? आपले आमदार भास्कर जाधवांचे सख्खे भाऊ, जिल्हा परिषद सदस्य आहेत. समोरासमोर आले, भाई मला तुमच्यासोबत यायचं आहे. केला त्यांनी प्रवेश. आज संबंध कोकण हा शिवसेनेमध्ये येतोय. सगळ्यांचा विश्वास आहे एकनाथ शिंदे यांच्यावरती. मी अनेक वेळा सांगितलंय, आम्हाला उठाव का नाईलाजाने करावा लागला आणि त्याचं मुख्य कारण आहे योगेशदादावरती ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी अन्याय केला, ज्या पद्धतीनं त्याला संपवण्याचा प्रयत्न केला, ज्या पद्धतीनं राजकारणाचा पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, उद्धव ठाकरे आज पुन्हा एकदा सांगतो आहे, या महाराष्ट्रातून तुला उद्ध्वस्त नाही केला तर माझं नाव रामदास कदम नाही. हे देखील आज सांगतोय, हे देखील आज सांगतोय, तू आमच्यामुळे होती उठलास ना. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे खालिदभाई आपल्यासोबत आलेल्या सगळ्याचे मनापासून आभार मानतो. अनवर भाई तुमच्यासोबत आलेल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. सुवर्ण साहेब आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. शिवसागर साहेब या पुढे या, पुढे या. मला वाटलं होतं शिवसागर म्हणजे कोणती जागा बिडा वाटत असेल, तसं काही नाही, फक्त पैशाने थोडे मोठे आहे असं कळलं मला. हे अंदर की बात आहे या अभाव आहे आपला. आणि म्हणून म्हणून हे मला माहिती आहे, आपल्या सुंदर आहेत, हे आमच्या गावाचे आहेत. तुमचं मनापासून अभिनंदन, मनापासून तुमचे आभार आहे. तुमचे उपकार आम्ही कदापि विसरणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने विश्वास ठेवला आहे योगेशदादाच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभा राहिलात, तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि पुन्हा एकदा शब्द देतो, तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला योगेशदादा खाली मान घालायला लावणार नाही, ताट मानेने तुम्ही चालाल. असा त्या पद्धतीचा विकास दादा दोन वर्षामध्ये केल्याशिवाय राहणार नाही, असं त्याच्या वतीनं पुन्हा तुम्हाला एकदा अभिवादन देतो, अभि तुमचं अभिनंदन करतो मनापासून. आणि आपण सगळेजण आलात, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आमचे सगळे पत्रकार मित्र आलात, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि ही बातमी सगळ्या महाराष्ट्रामध्ये जाऊ दे की आता उद्धव ठाकरे कोकणातून संपला, याच्यावर शिक्कामोर्तब आज करून टाका. धन्यवाद. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.